मिरजेत भाजप नगरसेवकांच्यामधील अंतर्गत वाद उफाळला. लोकसभा उमेदवार संजय काका पाटील यांच्या समर्थनार्थ एकत्र येण्यास काही नगरसेवकांचा विरोध, प्रयत्न निष्फळ ठरला. SANGLI लोकसभा निवडणुकीमध्ये मिरजेतील भाजप नगरसेवक निरंजन आवटी, आनंद देवमाने, शिवाजी दुर्वे यांच्यासह काही नगरसेवकांनी भाजप उमेदवार संजय काका पाटील यांना विरोध करत अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना जाहीर पाठिंबा दिला आहे. निरंजन आवटी यांनी विशाल पाटील यांच्या प्रचारसभेमध्ये भाजपचे नगरसेवक हे विशाल पाटील यांच्या पाठीशी राहणार असल्याचं जाहीर भाषणांमध्ये सांगितलं होतं. त्यामुळे भाजप नगरसेवकांच्यामध्ये दुफळी निर्माण झाली आहे. भाजप नगरसेवकांच्या मधील अंतर्गत वाद उफाळून आलेला आहे. या अनुषंगाने संजय पाटील यांच्यामागे सर्व भाजप नगरसेवक ठामपणे उभे असल्याचं सांगण्यासाठी नगरसेवकांना एकत्र आणण्याचा प्रयत्न भाजप जिल्हा पदाधिकाऱ्यांनी केला होता. याला काही नगरसेवकांनी विरोध केला असून अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना भाजप नगरसेवकांचा छुपा पाठिंबा असल्याचं चित्र दिसत आहे. खासदार संजय काका पाटील यांनी कार्यकाळात मिरज शहरासाठी विकास निधी दिला नसल्याने मिरजेतील भाजप नगरसेवकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली होती. नाराज असलेले नगरसेवक विशाल पाटील यांच्या प्रचारार्थ उघडपणे उतरले आहेत. तर मिरजेतील संजय काका पाटील समर्थक भाजप नगरसेवक एकत्र आणण्यात भाजप पक्षाच्या SANGLI जिल्ह्यातील नेत्यांना अपयश आल्याचं दिसून येत आहे. Bureau report, S B N Marathi, Miraj.